नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. श्रावण महिना म्हणजे हा सणांचा राजा म्हणून आपण त्याकडे बघत असतो. श्रावण महिन्यामध्ये अनेक व्रत वैकल्य येत असतात, उपवास तपास येत असतात. असंच या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक वाराला विशेष महत्त्व आहे. अनेक जण श्रावणी शनिवार, श्रावणी सोमवार धरत असतं. प्रत्येक वाराला विशेष महत्त्व असल्याने येत्या श्रावणी शुक्रवारला सुद्धा अतिशय विशेष महत्त्व आहे. या श्रावणी शुक्रवारी अनेक जण आपल्या मुलाला दीर्घायुष्य लाभावं, आपल्या मुलाची प्रगती व्हावी, आपल्या मुलाला सुख शांती समृद्धी लाभावी यासाठी अनेक आई आपल्या मुलासाठी अगदी श्रद्धेने अगदी श्रद्धेने जिवतीची पूजा करत असते. तर मंडळी, आज आपल्याला जिवतीची पूजा कशी करावी, नैवेद्य काय, पूजेचा वेळ काय, मुलगा जर घरी नसेल, परगावी असेल, परदेशात असेल तर त्याचं औक्षण कसं करावं, जो मुलगा घरी आहे त्याचं औक्षण कसं करावं, मंत्र कोणा कोणता म्हणावा, नैवेद्य कोणता दाखवावा याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक जण जे भोले शंकर आहे त्याचं विधिवत पूजन करत असतो आणि या श्रावण महिन्यातच आपले जे व्रत वैकल्य आहे त्याची रेलचेल चालू असते. मग या श्रावण महिन्यामध्ये अनेक जण आपल्या मुलाला दीर्घायुष्य लाभण्यासाठी जरा जिवंतिकाचं जे पूजन आहे ते करत असतात. मग आता आपल्याला जरा जिवंतिकेचे जे पूजन आहे ते करायचं आहे. बघा, आपल्याला त्यासाठी जिवतीचा फोटो लागणार आहे. आता तुमच्याकडे जिथेही आजूबाजूला पूजेचं साहित्य भेटतं त्या ठिकाणी तुम्हाला हे पूजेचं साहित्य भेटतं त्या ठिकाणी आपल्याला न चुकता तिथे तुम्हाला हा फोटो मिळणार आहे. फोटो घेऊन यायचा आहे. मग आता पूजेची तयारी करायची आहे. काही साहित्य आहे, साहित्याची जुळवाजुळव आपल्याला करावी लागणार आहे. आता कोणती पूजा म्हटल्यानंतर जर आधी तुम्ही साहित्य काढून ठेवलं तर आपल्याला पूजेमध्ये व्यत्यय येत नाही आणि सारखं सारखं उठण्याची गरज पडत नाही. मग आपल्याला साहित्य काय लागतं आपण ते बघू. प्रथम आपल्याला एक जिवतीची जी पूजेसाठी एक चौरंग आहे तो लागणार आहे. लाल कपडा किंवा पिवळा कपडा लागणार आहे. जिवतीचा मूर्ती किंवा जी जिवती आहे त्या देवीची मूर्ती किंवा फोटो लागणार आहे. यासोबत मूर्तीसमोर आपल्याला अक्षदा, हळद कुंकू, फुले, दुर्वा, लाह्या आणि नैवेद्य, पुरणपोळी किंवा फळं किंवा दूध साखर चालणार आहे. त्याचसाठी आपल्याला थोडंसं कापसाची माळ आहे, ती कापसाची माळ सुद्धा एकवीस मण्यांची माळ लागणार आहे. त्यासोबत आपल्याला धूपदीप लागणार आहे, नैवेद्याला साखर लागणार आहे, काही फुलं लागणार आहे, ती आपल्याला काढून ठेवायची आहे. आता पूजेची विधी कशी बघा, आपल्या देवघरामध्ये जिथे जागा असेल तिथं तुम्ही ही पूजा मांडणी करू शकता. सर्वप्रथम जिथे आपण पूजा मांडणार आहोत त्या ठिकाणची जागा सर्वप्रथम स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावर आपल्याला लाल कलरचा किंवा पिवळ्या रंगाचा जो कपडा आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर चौरंगाच्या जवळ आजूबाजूला सुंदरशी छानशी छोटीशी अशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर आपला आपण जो जिवतीची मूर्ती असेल किंवा जिवतीची फोटो असेल तो फोटो ठेवायचा आहे. फोटोला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला धूप लावायचा आहे किंवा अगरबत्ती असेल तर अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर जिवतीच्या देवाला गंध, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहे. नंतर आपण जी कापसाची माळ आहे, एकवीस मण्याची माळ, ती देवीला अर्पण करायची आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य केला असेल तो दाखवू शकता. तुम्ही जर तोही नैवेद्य असेल तो नैवेद्य अर्पण करा आणि त्यानंतर जी जिवतीची कथा आहे ती वाचायची आहे, आरती करायची आहे आणि जिवतीला स्वतःभोवती एक प्रदक्षिणा मारायची आहे. आणि नंतर तुम्ही जो नैवेद्य आहे तो नैवेद्य तुम्ही प्रत्येकाला वाटू शकता. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जे छोटे मुलं आहेत त्यांचं औक्षण करायचं आहे. मग जिवतीची पूजा झाल्यानंतर तुम्हाला औक्षण करायचं आहे. मग आता औक्षण करताना तुम्हाला जे कणकीचे दिवे आहे, तुमच्याकडे जी पद्धत आहे कणकीचे दिव्याची, आमच्याकडे कणकीचे दोन दिवे तयार करतात आणि त्याचे त्यांनी मुलाचं औक्षण करतात. तुमच्याकडे जसे असेल तशी तुम्ही पद्धतीने करायचं आहे. मुलाला चौरंगावर, पाटावर किंवा चटईवर बसवायचं आहे. त्यानंतर मुलाला औक्षण करायचं आहे. प्रथम कुंकू लावायचं आहे, नंतर अक्षदा लावायची आहे, नंतर आपलं जे सोनं आहे त्या सोन्याने औक्षण करायचं आहे. आणि मुलाला औक्षण केल्यानंतर ओवाळल्यानंतर त्याला साखर किंवा जेही गोड आहे तो पदार्थ द्यायचा आहे. त्यानंतर आता एखादा मुलगा किंवा मुलगी बाहेर शिकायला आहे, आमच्या जवळ नाही, मग त्यांचं औक्षण कर कसं करायचं? त्या मुलाचं औक्षण करताना चारही दिशेला कुंकू आहे ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर अक्षदा अर्पण करायचे आहे आणि चारही दिशेने जे आपण दिवे तयार केले आहे ते दिव्याचं औक्षण करायचं आहे. म्हणजे तुमचा मुलगा कोणत्याही दिशेला असेल त्या दिशेला ते मुलांचं तुम्ही औक्षण घरी बसल्या करणार आहात, कारण यामुळे आपल्या मुलाला आरोग्याच्या तर विविध समस्या नष्ट होतात, त्यासोबत मुलाला दीर्घ आयुष्य सुद्धा लाभत असतं. त्यानंतर आपल्याला हे जिवंतिके माझं बाळ जिथे असेल तिथे त्याचं तू रक्षण कर असं म्हणून प्रार्थना करायची आहे. बघा, जिवंतिका व्रत हे जे आहे ते आपल्या मुलाबाळांच्या आयुष्यवृद्धीसाठी आचरण्यात येते. श्रावणातील सर्व शुक्रवारी ज्योतीची पूजा करतात आणि पूजेसह आपली जी कुलदेवी आहे किंवा लक्ष्मी माता आहे हिची सुद्धा पूजा केली जाते. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपली जी जिवती आहे त्या जिवतीचे पूजन करायचे आहे. माता जिवतीची जी पुराणात अगदी कथा पुराणात जी कथा सांगितली आहे ती कोणती आपण अगदी शॉर्टमध्ये बघणार आहोत. जरा ही मूळची राक्षसी होती, ती मगध देशात असे. मगध नरेश वृद्धाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असलेला मुलगा झाला. तो जन्मतः त्याला नगराबाहेर फेकून देण्यात आलं. त्यावेळी ह्या जरा राक्षसीने ती दोन त्यावेळी ह्या जरा राक्षसीने ती दोन शकले एकत्र जुळवली आणि त्या अर्भकाला जीवदान दिले, म्हणून ते बालक जरासंध या नावाने ओळखू जाऊ लागले. मगध देशात जरा राक्षसीचा महोत्सव केला जाऊ लागला. लोक तिला अनेक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होऊ लागली. अशी या पुराणामध्ये ही कथा जी आहे ती आढळून येत आहे. अशी कथा आहे. त्यानंतर आपल्याला जेव्हाही वेळ भेटेल तेव्हा आपल्याला त्या देवाजवळ बसायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, अगदी हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि जिवतीला सांगायचं आहे की तू माझ्या मुलांचं रक्षण कर, माझ्या मुलांना दीर्घायुष्य लाभू दे, यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला अकरा वेळेस न चुकता पुढील मंत्र म्हणायचा आहे. मंत्र पुढील प्रमाणे: ओम जरा जीवंती देवे नमः, ओम जरा जिवंते देव्ये नमः या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप करायचा आहे. बघा मातांनो, अतिशय साध्या आणि अतिशय सोप्या पद्धतीने आपल्या मुलाला दीर्घ आयुष्य लाभण्यासाठी न चुकता प्रत्येक शुक्रवारी आपल्याला ही जी जरा जिवंतिका किंवा जिवतीची पूजा आहे ती करायची आहे. आता तुमच्या घरी ज्या चालीरीती आहे तुम्ही त्या चालीरीतीनं करा, मी म्हणत नाही की तुम्ही असं करा, पण येत्या श्रावणातल्या कोणत्याही एका शुक्रवारी आपल्याला न चुकता जिवतीतला जो पूर्णावरणाचा नैवेद्य आहे तो न चुकता करायचा आहे. पूर्णाचे अकरा दिवे करायचे आहे. तुम्ही पाच, सात, अकरा तुम्हाला जसे शक्य असेल तसे दिवे करायचे आहे, ते दिवे प्रज्वलित करायचे आहे. आणि त्यांनी सुद्धा आपल्याला पाच जे शुक्रवार आहे त्या पाचही शुक्रवारी जिवतीची पूजा करायची आहे. बघा, अतिशय साध्या अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला जिवतीचे पूजन कसे करायचे, मंत्र काय, त्यासोबत मुलगा परदेशात असेल किंवा बाहेरगावी असेल तर औक्षण कसं करायची याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितली. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. परत भेटू एका अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.